shreeswamismarth. आपल्या घराचे मुख्यद्वार किंवा मुख्य दरवाजा कसा असावा आणि कसा असू नये, तर ते म्हणजे घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा आरसा असतो. तो नेहमी स्वच्छ व टापटीप ठेवावा. तसेच संरक्षणासाठी सुद्धा तो मजबूत असावा आणि दिसावाही. पण एक लक्षात घ्या, सेफ्टी दरवाजा हा कधीच मुख्य दरवाजा नसतो. मुख्य दरवाजा हा नेहमी मुख्य दरवाजाच असतो. घराचा मुख्य दरवाजा नेहमी आतल्या बाजूने उघडणारा असावा. सेफ्टी दरवाजा हा जरी बाहेरच्या बाजूने उघडत असेल तरी मुख्य दरवाजा हा आतल्या बाजूने उघडणारा असावा. मुख्य दरवाजावर नेहमी मांगल्य चिन्हांनी सजवावा, म्हणजे स्वस्तिक, कलश यासारख्या वस्तूंनी त्या सजवावा. दरवाजावर काही विशेष प्रसंगी आपण आंब्याची पाने लावतो, पण ती सुकल्यानंतर काढायची मात्र विसरून जातो, तर हे चुकीचे आहे. म्हणजेच घरावर, घराच्या दरवाजावर आंब्याची पाने आणि हार जेव्हा आपण लावतो तेव्हा ते सुकल्यानंतर अवश्य काढून टाकावे. त्यानंतर आवाज करणारे, उघडताना अडकणारे, तुटलेले, फुटलेले दरवाजे कधीही असू नये. यामुळे आपल्या घरामध्ये काय होतं तर नकारात्मकता वाढते. तसेच घराबाहेरील नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करू नये यासाठी शनिवारच्या दिवशी घोड्याची नाल आणावी आणि ती घरात न आणता बाहेरच्या बाहेर मुख्य दरवाजाची जी चौकट असते त्यावरती ठोकून द्यावी आणि नालची टोके जमिनीच्या दिशेने असावी. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याची चौकट ही संगमरवराची न असता ती लाकडाची असली तर अतिउत्तम, नसेल तर काहीही हरकत नाही. कधीही मुख्य दरवाजा बसवताना हा जुना बसवू नये आणि नवीन आणावा, कारण जुना दरवाजा नेहमी आपल्या जुन्या स्वामींची इच्छा करतो. घराचा दरवाजा, मुख्य दरवाजा कधीही जुन्या आणि नवीन लाकडापासून बनलेला नसावा, म्हणजेच त्याच्यामध्ये जुन्या लाकडाचा समावेश नसावा. जुन्या दरवाजाचा लाकडाचा किंवा अजून जुन्या वस्तू आपल्या घरी पडलेल्या असतात त्याचा समावेश नवीन दरवाजा बनताना कधीही करू नये. नवीन दरवाजा, मुख्य दरवाजा हा नेहमी नवीन लाकडांनी बनवावा. घराचा दरवाजा तुटल्यास तो त्वरित बदलावा, त्यामुळे घरामध्ये अनेक दोष, नकारात्मकता निर्माण होतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.